नमस्कार ताई, पूजा लता लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला आज घटस्थापनेच्या आजच्या तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आज आमच्याकडची पद्धत घटस्थापना कशी आम्ही करतो, पूजा कशी मांडतो ते सर्व मी तुम्हाला दाखवते. इथे बघा, काळी माती आणलेली आहे, दुलडी आणली. दुलडीमध्ये आम्ही 9 धान्य सगळे एकत्र केले. धान्य 9 धान्याची पुडी पण मी विकतच आणलेली होती. आणि आता वरून पुन्हा फक्त गहू घेतले घरामधले आणि सर्व एकत्र केलं. आता हे बघा, अशा प्रकारे माती जेवढी लागत आहे तेवढी घेतली तिने, पूजाच मांडत आहे. हे बघा, वरून गहू टाकले त्यावरती. आमच्यासाठी पण हे पहिलंच वर्ष आहे नवरात्राचं घट मांडायचं. इकडची मांडणी दाखवते मी तुम्हाला. हे इथं आम्ही खोपडी करून घेतली. हे धांडे ज्वारीचे आहेत, धांडे आणावे लागतात बाजारातून, मी विकत आणले. बाजारामध्ये शूट नाही घेता आलं कारण भरपूर गर्दी होती. नंतर आंब्यांच्या पानांचं तोरण बांधलं, ही अशी खोपडी तयार केली, त्याला पानांचं तोरण बांधलं. हे बघा असं या पद्धतीने जे पानं पडले होते ते परत लावून घेतले तिने. नंतर ही अशी मांडणी केली, फोटो मांडला देवीचा, तुळजाभवानीचा. लांबून शूट घेतलं मी, त्यामुळे एवढं दिसत नाही क्लिअर. हे बघा, हे एक प्लेट घेतली, नवीनच घेतली आम्ही, डिझाईनची प्लेट आहे. त्यामध्ये तांदूळ टाकलेले आहेत, त्याच्यामध्ये विड्याची पानं ठेवली. त्यानंतर देवीची जी आम्ही लग्नामध्ये देव केलेले होते तुळजाभवानी, त्यांना आंघोळ करून त्यांची स्थापना करत आहे पूजा. सकाळपासून कामं चालू होते, तुम्हाला शूट दाखवता नाही आलं सर्व काही.
आता विड्याची पानं मांडली, गणपती मांडला, त्यावरती पूजा केली तिनं विड्याची. नंतर इथं खण मांडला वटी भरण्यासाठी. आम्ही आरतीच्या वेळेला वटी भरणार होतो, सर्व पूजा वगैरे तेव्हाच करून घेणार होतो. आता नुसती मांडणी करून ठेवली तिने. थोड्या वेळानं आरती वगैरे त्यावेळेला सर्व नागिलीच्या पानांची माळ टाकायची आहे आज पहिली. आणि दिव्यामध्ये सव्वा हाताचीच वात केलेली आहे आणि मोहरीचं तेल आणलेलं आहे. आम्ही यावर्षी तेच तेल वापरणार आहे आणि वात पण सव्वा हाताचीच दिव्याला ठेवायची आतमध्ये. पहिलं काही मी साधेपणानंच करायची, पण आता जशी जशी माहिती व्हायला लागली तसं तसं दाखवून राहिली. हे बघा, हे तेल आणलेलं आहे मोहरीचं, छान राहतं हे तेल. वातही दिवाही चांगला जळतो. इथं वात मोठी असल्या कारणानं वात घालायला वेळ लागतोय. खूप मस्त सगळं काही पद्धतशीर व्यवस्थित पूजा मांडायची, घटस्थापनाची घाई करायची नाही, हळूहळू पद्धतशीर. खूप सोपी पूजा आहे ही, काही अवघडही नाही, फक्त सर्व माहिती पाहिजेत. हे बघा, अशी वात केली दिव्यामध्ये, गोल गोल मस्त राऊंडमध्ये ठेवली ती मोठी असल्या कारणाने. आता त्यामध्ये तेल टाकलं, सर्व दिवे दोन्ही भरून घेतले. एक देव्हाऱ्यातला पण दिवा चालू ठेवायचा आणि हाही दिवा चालूच ठेवायचा. अखंड दिवा म्हणतात याला. दिव्याची पण आपण पूजा करून घ्यायची. दिव्याखाली प्लेट ठेवायची, प्लेटीला अष्टक काढायचं. अष्टक काढल्याशिवाय दिवा ठेवायचा नाही. हा घट तयार करत आहे. तिला पण सर्व माहिती होती, काही मी सांगत होती आणि व्यवस्थित ती करून राहिली. हे बघा, असं आम्ही बाजारातून हा घट आणला, घट मांडला तिने ह्या असा. आणि ओटीचं सामान ठेवायचं राहिलं आहे, नंतर ओटी भरायची. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
वाटा विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके मा मुक्ता फळाची.
व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. धन्यवाद.
जय देव जय देव जय मंगल.
मूर्ती दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित पवळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशवा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंझुनती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती मूर्ती, दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वाकड तोंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाये सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. चरणीच्या घागरिया रुंझुन वाजती, चरणी देवा अंबर गरजती, नाचत ठुमकत आले श्री गणपती, शंकर पार्वती जय देव जय देव जय मंगलमूर्ती मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती.
कौतुक पाहती.
जय देव जय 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 देवी
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी,
दुर्गे दुर्घटवारी
संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी,
वारी पडलो आता संकट निवारी.
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी,
सुरवर विश्वर वंदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवनी भवनी माता
तुझे नाही,
काही क्षमले परंतु ना बोलले काही, साई विवाह करता पडतो प्रवाही, ते तू भक्ता लागी
तू दाता लागी
पावसी लवलाई. जय देवी जय देवी
महिषासुरमर्दिनी,
सुरवर विश्वर वंदे तारक संजीवनी.
जय देवी जय देवी.
प्रसन्न वदने
प्रसन्न होसी निजदासा,
क्लेशापासून चुकी दुःखापासून चुकी, तोडी गोपाशा
अंबे तुवासून
विलाशा,
कलह कलिन झाला पद्मंगल वेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर्णी
सुरवर विश्वर वंदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. आश्विन शुद्ध पक्षी
अंबा बैसली सिंहासनी हो, प्रतिपदे पासुनी
व्रत स्थापनाची करुणी हो, मूळ मंत्र जप करुणी भोवती अक्षर घेऊनी हो, ब्रह्मा विष्णू रुद्र आदी पूजन करीती हो, उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदो कारे गजती ब्रह्मा मोदीचा.
हो. द्वितीयेच्या दिवशी मिळती 64 योगिनी हो. सकळामध्ये श्रेष्ठ परशुरामाचे जननी हो. कस्तुरी माळवट भांगी शेंदूर भरणी हो. उदो कारे गणपती सकळ
हो.
हो. उदो बोला उदो माऊलीचा हो. उदो कारे गणपती काय महिमा वर्णो तिचा हो. तृतीयेचे दिवशी अंबे शृंगार मांडला हो. माळवट माता सोई अंगी हार घातला हो. कंठीची पदके कासे पितांबर पिवळा हो. अष्टभुजा अंबे सुंदर दिसे लीला हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गणपती काय महिमा वर्णो तिचा हो. चतुर्थीच्या दिवशी विश्वव्यापक जननी हो. भक्तांच्या पासी अंबे प्रसन्न करणी हो. पूर्ण रूपे तारिसी जगन्माते मनमोहिनी हो. भक्तांच्या माऊली भक्त येते अंगणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गणपती काय महिमा वर्णो तिचा हो. पंचमीच्या दिवशी बद्ध कुंकू हो. अंधकारे तुझे दिसला भवानी समी हो. रात्रीच्या समयी करती जागरण देवता हो. आनंदे प्रेम त्यागे सद्भावे क्रीडता हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गणपती काय महिमा वर्णू तिचा हो. षष्ठीचे दिवशी भक्ता आनंद करता हो. घेऊनी उट्या हस्ती असे गोंधळ करता हो. आवडी एक अर्पिता येसी हार मुक्ता फळा हो. जोगवा माता प्रसन्न झाली भक्ता कुळा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गणपती काय महिमा वर्णू तिचा हो. सप्तमीचे दिवशी सप्त शृंगारलावरी हो. तेथे एकादशी होती पुष्पे नाना परी हो. जाई जुई शेवंती पूजावे वरी हो. भक्त संकटी पडता खेळून घेसी वरचे वरी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गणपती काय महिमा वर्णो तिचा हो. अष्टमीचे दिवशी अष्टभुजा नारायणी हो. सह्याद्रीवरती पहिली उभी जगजननी हो. मनमाचे मोहिले चरणा लागुनी हो. सन्मान देऊनी केले अंतःकरणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो गजली काय महिमा वर्णू तिचा हो. नवमीच्या दिवशी नऊ दिवसाचे पारणे हो.
गणपती धूप होम हवन भक्ती करुणी हो. षडधान्य नैवेद्याची अर्पिले
कोणी हो.
आचार्य ब्राह्मणा केले कुळ हो.
उपयोगी
उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गजली काय महिमा वर्णू तिचा हो. दशमीचे दिवशी अंबानी गेली लोटणी हो. सिंहासुराची बाजू आंबेचा घेणी हो. कुसुम कुमारी राक्षसाची मारली रणी हो. विप्रानंद चरणी हो. उदो कारे उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गजली काय महिमा वर्णू तिचा हो. डोंगर गरजला या आंबेचा डोंगर गरजला. उदो उदो बोला हो अंबा संगे चला हो. उदो उदो बोला हो अंबा संगे चला हो. डोंगर गरजला या आंबेचा डोंगर गरजला. कवळी गेली बालपणी नाही विचार केला मनी. कवळी गेली बालपणी नाही विचार केला मनी. डोंगर गरजला या आंबेचा डोंगर गरजला. राम लक्ष्मण दोघे बंधू बाण सोडले दंड्यावरी तैसे झाले रानोमा. डोंगर गरजला या आंबेचा डोंगर गरजला. काय माझा वेड्यावरी डोंगरावरचा माझा धनी. काय माझा वेड्यावरी डोंगरावरचा माझा धनी. डोंगर गरजला या आंबेचा डोंगर गरजला. आता एकच आहे ही एवढी.
आई तुझ्या पालखीला गोंडा मंदिराला गेला. आई तू कोणाला पावली, तू कोणाला पावली, आई तू राजाला पावली ग शिवबाला पावली. आई तू राजाला पावली ग शिवबाला पावली. आई तुझ्या पालखीला गोंडा ग मंदिराला गेला.
देवी तुझं मंदिर मी बांधिलं, आई तुझं मंदिर बाबा मी बांधिलं.
भवानी बाहेर बाहेर आई तुझ्या पालखीला गोंडा मंदिराला नेला. देवी तुझे हिरवे वस्त्र भारी, आई तू वाघावर बैसली, वाघावर बैसली. आई तुझ्या पालखीला गोंडा ग मंदिराला नेला. देवी तुझ्या हाती त्रिशूळ भाला, आई तुझ्या हाती किलवा चुडा. आई तू महिषासूर मारिला ग, महिषासूर मारिला. आई तुझ्या पालखीला गोंडा मंदिराला नेला. आई होमाच्या दिवशी, आई होमाच्या दिवशी भक्त दर्शनाला येती. आई कुंकवाचे चढती, भक्त अंगण आई उदो ग अंबाबाई. आई तुझ्या पालखीला गोंडा ग मंदिराला नेला. झाले ना?
झालं का?